नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण गणपती उत्सव स्पेशल पूजेसाठी लागणारं पंचामृत आणि तीन प्रकारचे इन्स्टंट मोदक पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे रसमलाई मोदक. अगदी झटपट दहा मिनिटात तयार होतात हे मोदक. दुसरा प्रकार आहे आपलं जे फुटाणे डाळ असतं जे चिवड्यात वापरतो त्याचे पण इन्स्टंट मोदक आहेत. आणि तिसरा प्रकार आहे तो मुलांच्या आवडीचे ओरिओ मोदक. सर्वात आधी आपण पंचाम पूजेसाठी लागणारं पंचामृत बनवूया.
ते मी एका बाउलमध्ये एक कपभर दूध टाकून घेतलेलं आहे. यामध्ये तीन चमचे दही टाकायचे. दही फार आंबट नसलं पाहिजे, कमी आंबट दही वापरायचं, म्हणजे पंचामृत पण छान, चवीला पण छान लागतं व जास्त आंबट होत नाही. तीन चमचे दही घालून घेतले.
तीन चमचे साखर टाकून घ्यायची आहे.
एक चमचा साजूक तूप. पंचामृतासाठी जे दूध वापरतो आपण ते गाईचं दूध वापरायचं आणि निरसं दूध वापरायचं, कधीही न तापवलेलं दूध.
दोन चमचे मध टाकून घ्यायचं आहे.
सर्व छान मिक्स करून घ्यायचे. साखर विरघळून घ्यायची यामध्ये व्यवस्थित. यामध्ये तुळशीचं पान टाकून घ्यायचे. बऱ्याच ठिकाणी टाकलं जातंच.
पंचामृत हे देवाच्या अभिषेकासाठी व तसेच प्रसादासाठी तर वापरतातच, पण रोज जर पंचामृताचं सेवन केलं तर आपल्या शरीरासाठी पण ते खूप लाभ लाभदायक आहे. यामध्ये वापरलेले जे साहित्य आहे ते अगदी प्रमाणबद्ध वापरावं. त्यामध्ये वापरलेलं दही हे कमी आंबट असावं आणि जर पूजेसाठी तुम्ही पंचामृत करत असाल तर ते दूध हे निरसं वापरावं, न तापवलेलं. आपण रसमलाई मोदक कसे बनवायचे ते पाहू.
नमस्कार, आज आपण रसमलाई मोदक बनवणार आहोत. रसमलाई मोदक बनवण्यासाठी इथे मी घरी बनवलेलं पनीर घेतलेलं आहे. पनीर थोडंसं किसून घेतलेलं आहे मी. मिल्क पावडर आहे, एक कप पनीर आहे, अर्धा कप मिल्क पावडर आहे आणि त्यापेक्षाही कमी पिठी साखर, गुलाब पाकळ्या, पिस्त्याचे काप, साजूक तूप आणि दूध एक दोन ते तीन चमचे. जे पनीर आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं दूध टाकायचं. हे घरी बनवलेलं पनीर आहे त्यामुळे थोडंसं ड्राय झालेलं आहे, त्यामुळे एक दोन ते तीन चमचे दूध टाकायचे. हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण काढून घेतलं आहे. जर तुम्ही मार्केटचं पनीर आणलं तर त्यामध्ये दूध न टाकता डायरेक्ट पनीर पण तुम्ही मिक्सरला काढू शकता. हे घरचं पनीर असल्यामुळे मी थोडंसं दूध टाकून हे मिक्सरला काढलेलं आहे. सुरू करून पॅन गरम करायला ठेवलेलं आहे मी. मध्ये आता अर्धा चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप मेल्ट झाले. आपण हे जे मिक्सरमध्ये काढलेलं पनीर आहे हे यामध्ये टाकून घ्यायचं. आता यामध्येच आपल्याला मिल्क पावडर टाकून घ्यायची. पनीर जर एक वाटी असेल तर अर्धी वाटी मिल्क पावडर घ्यायची आणि साखर घ्यायची एक छोटे पाच ते सहा टेबलस्पून किंवा तीन ते चार, आवश्यकतेनुसार. जास्त साखरही नाही वापरायची.
आता हे जे आहे ते छान आपल्याला परतून घ्यायचं. गॅस मात्र मीडियम हीटच ठेवायची, मोठ्या हीटवरती नाही करायचं. आणि अगदी कंटिन्यू यायला पाच ते दहा मिनिट लागतात हे सर्व व्यवस्थित मिक्स व्हायला. साखर शक्यतो मिक्सरनं काढलेली पिठी साखरच वापरायची. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता जरी पातळ वाटत असलं तरी जसं जसं हे बनत येईल आपण ते घट्ट होत जातं मिश्रण. मात्र एकदम कमी ठेवायचं, नाहीतर यामध्ये मिल्क पावडर आणि साखर असल्यामुळे हे करपले जातं. पाहू शकता तुम्ही मगवाच्यापेक्षा हे बऱ्यापैकी आता घट्ट होत आलं आहे मिश्रण. एक पाच ते दहा मिनिटात हे मिश्रण तयार होतं. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केशराच्या काड्या दुधात भिजून ते पण यामध्ये टाकू शकता, म्हणजे छान केशरी कलर येतो ह्या रसमलाई मोदकाला. किंवा मग रसमलाई इसेन्स भेटतो ते पण तुम्ही टाकू शकता यामध्ये. झालंय थोडंसं एक अर्धा चमच्याच्याही अर्ध्या चमच्याच्याही कमी थोडंसं आपण याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाला चमक छान येते. हे आता व्यवस्थित मिश्रण घट्ट झालंय, कढईपासून पण आपलं मोकळं झालंय, छान गोळा होत आलाय. आता हे गॅस बंद करून घ्यायचा व एका डिशमध्ये आपण हे थंड करून घ्यायचं. हे मिश्रण आपण ताटात काढून घेतले, थोडंसं पसरून घ्यायचं म्हणजे हे व्यवस्थित थंड होईल. आता मिश्रणामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप टाकायचे. हे पिस्त्याचे पा काप आणि गुलाब पाकळ्या हे ऑप्शनल आहे, फ्रेश गुलाबाच्या फुलाच्या ह्या पाकळ्या आहेत, नाही टाकलं तरी चालतं तुम्ही. त्यापैकी थंड झालं आहे, हाताने हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मिश्रणाचा छान आपण गोळा तयार करून घेतला आहे. एक साचा घ्यायचा मोदकाचा, माझ्याकडे हे छोटे साच्याचा साचा आहे, यामध्ये तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जसा साचा असेल मोदकाचा त्यामध्ये तुम्ही करू शकता. घेतलं आहे साचा आपण बंद करून घ्यायचा व यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित सारण असं स्टफ करून घ्यायचं आहे. गच्च असं दाबून पूर्ण साच्यात हे भरून घ्यायचं आहे. तर हे आपण भरून घेतलं आहे. एक सांगायचं राहिलं, जर तुम्हाला यामध्ये पण असे पाकळ्या ठेवायच्या असल्या मो याच्या आपल्या गुलाबाच्या तर ते तुम्ही पण ठेवू शकता आणि पिस्त्याचे काप पण ठेवू शकता. थोडेसे पिस्ता काप टाकूया, बंद करूया. पहिला मोदक तयार आहे आपला. आता बाकीचे पण यामध्ये स्टफ करूया, दी ज्यात आपण गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्ते टाकलेत ते. मिश्रण हे व्यवस्थित अगदी तयार झालेलं आहे. एक अगदी पाच ते दहा मिनिटात मस्त मोदक तयार होतात हे रसमलाई.
हे साच्यामध्ये आपण स्टफ करून घेतलं आहे मोदकाच्या. अगदी छान मोदक तयार झालेत हे. थोडेसे का पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या असेच आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. तयार आहेत आपले रसमलाई मोदक, अगदी छान तयार होतात हे.
आता आपण मोदकाचा दुसरा प्रकार पाहूया, फुटाण्या डाळीचे मोदक.
झटपट तयार होणारे जे फुटाण्याचं डाळ असते, जे आपण चिवड्यात वापरतो त्या डाळ्याचे मोदक तयार करणार आहोत. फुटाणा डाळीचं मोदक बनवण्यासाठी एक वाटी फुटाणा डाळ किंवा मग डाळवं मिक्सरच्या पॉटमध्ये घेतले. हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. फुटाण्या डाळीचं जे पीठ काढलं आहे थोडंसं आपल्याला चाळून घ्यायचं, म्हणजे यात जर थोडंसं काही राहिलेलं असेल डाळ्याचं ते वरती चाळणीनं निघून येतं. जे डाळव्याचं जाडसर राहिलेलं असतं ते असं चाळल्यामुळे निघून येतं. यामध्ये आपण एक वाटी डाळ वापरलं आहे तर अर्धी वाटी गूळ वापरायचा आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता गोडाप्रमाणे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर पण वापरू शकता, पण फुटाणे डाळीचे लाडू किंवा मग मोदक आधीच पौष्टिक होतात व गूळ वापरल्यामुळे त्याची पौष्टिकता अधिक होते, त्यामुळे शक्यतो गूळ वापरायचा. आता एक दोन ते तीन चमचे डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचे, एक अर्धा चमचा ते एक चमचा खसखस टाकून घ्यायची, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आणि हे थोडंसं हाताने मिक्स करून पुन्हा एकदा मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन आपल्याला हे मिक्सरनं एकजीव होईपर्यंत छान फिरवून घ्यायचं आहे. एकजीव केले एकत्र केलेलं मिश्रण मिक्सरच्या पॉटमध्ये घेतले आणि पुन्हा हे मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतले सर्व साहित्य, आपण एका भांड्यात काढून घ्यायचे. मध्ये आपण वेलची आणि जायफळ पावडर टाकून घ्यायची आणि ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये मिक्सरनं पण वाटून घेतलेत आणि काही ड्रायफ्रूट्स आपण कापाशे अख्खे टाकून घेतलेत. हे काजू, बदाम आणि पिस्त्याचे मिक्स ड्रायफ्रूट्सचे काप आहेत हे. त्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पातळ असं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. जसं आपल्याला मोदक वळल्या जाईल इतपत यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. शक्यतो तूप वापरायचं, दूध वापरले तर मोदक जास्त दिवस टिकत नाही. तुपामुळे मोदक हे तुम्ही आधी पण बनवून ठेवता व जास्त दिवस टिकतात पण. त्यामध्ये तीन ते चार चमचे तूप टाकले. आधी हे सर्व मिक्स करून घेऊया. खूप तूप पण नाही टाकून घ्यायचं, जास्त तूप झालं तर हे मिश्रण पण पातळ होतं व मोदक छान बनत नाहीत. मध्ये तूप टाकून आपण हे छान घट्ट असं मिश्रण मळून घेतलेलं आहे. यामध्ये साधारण जेवढं आपण डाळ घेतलंय त्याच वाटीनं अर्धी वाटी साजूक तूप लागलेलं आहे. या प्रमाणातच घट्टसर करायचं, नाही तर पातळ झालं तर मग यामध्ये पुन्हा आपल्याला डाळव्याचं पीठ करून घालायला लागतं. आता हे व्यवस्थित पीठ बनलंय आपलं. मोदकाचा साचा घ्यायचा, असा साचा किंवा मग असा तुम्ही सिंगल साचा पण वापरू शकता. याला थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे साच्यामध्ये. या साच्यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप टाकून घेऊया.
जे मोदकाच्या वरती छान दिसतात हे. त्यामध्ये हे जे तयार आहे डाळव्याचं मिश्रण ते स्टफ करून घ्यायचे. दोन्ही साईडनं साच्यामध्ये आधी आपण भरून घ्यायचे. साईडला आपण भरून घेतलं आहे, दुसऱ्या साईडनं पण असंच हे भरून घ्यायचं. हे आपण यामध्ये भरून घेतलेलं आहे. हा साचा आता पॅक करून घ्यायचा व खालच्या साईडनं आपल्याला हे व्यवस्थित सर्व पॅक करून घ्यायचं. गरज वाटेल तर यामध्ये पुन्हा आपण हे मिश्रण स्टफ करून घ्यायचं आहे. हे वरच्या साईडनं येणारा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो असा प्लेन सुरीनं किंवा मग एखाद्या चमच्याने तुम्ही काढून घेऊया. आणि हे व्यवस्थित छान दाबून घ्यायचं आहे. प्लेन झालं पाहिजे खालच्या साईडनं पण असं. आपण हा साचा ओपन करूया. हे मोदक एक काढून दाखवते तुम्हाला. अगदी छान मोदक तयार होतात. इथे आपण ड्रायफ्रूट्स वापरलेत, याशिवाय तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या पण वापरू शकता. असेच आपण आता सर्व मोदक तयार करून घेऊया. या मिश्रणाचे तुम्ही लाडू पण बनवू शकता किंवा मग वड्या पण तुम्ही एखाद्या ट्रेमध्ये लावून बनवू शकता. हे एक्स्ट्राचं जे निघतं ते काढून टाकायचे. छोटे जसे मोदक तयार करून घेतले तसे मोठ्या साच्यात पण मोदक एक दोन तयार करून घेऊया. याला पण आपण असं तूप लावून घ्यायचं आहे साईडनं. त्यामध्ये आपण त्याचप्रमाणे ह्या साईडला ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया किंवा मग तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या पण टाकू शकता किंवा एकच पिस्ता किंवा बदाम असे पण तुम्ही वापरू शकता. आणि हे सारण या दोन्ही साईडनं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. अगदी टोकापर्यंत व्यवस्थित दाबून प्रेस करायचं आहे, म्हणजे याला आकार छान येतो मोदकालाही आणि त्याच्या ज्या कळ्या आहेत त्या पण छान पडतात. प्रेस करून घेतलं आहे, हा साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि हे जे साईडनं एक्स्ट्राचं येतं निघून ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडनं हे व्यवस्थित साचा असा पॅक करून घ्यायचा आहे दाबून. जसा आपण तो छोट्या मोदकाचा केला त्याच पद्धतीनं हा पण साचा पॅक करायचा व खालच्या साईडनं प्रेस करून घ्यायचा. केला आपण साचा आपण ओपन करून पाहूया आणि मोदक यातला काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. हा पण मोदक आपला छान तयार झालेला आहे. तयार आहेत आपले पौष्टिक इन्स्टंट डाळव्याचे मोदक.
मुलांच्या आवडीचा मोदकाचा तिसरा प्रकार ओरिओ मोदक.
आपण गणपतीच्या प्रसादासाठी खास ओरिओचे झटपट तयार होणारे मोदक पाहणार आहोत. ओरिओ मोदक बनवण्यासाठी इथे मी एक पाकिट घेतलेलं आहे ओरिओचं. हे पाकिट आपण फोडून घ्यायचं आहे.
हे दहा रुपयाचे एक पाकिट आहे, त्याच्यामध्ये हे अकरा बिस्किट निघतात पूर्ण ओरिओचे. हे जे बिस्किट आहेत यातली आपल्याला क्रीम काढून घ्यायची पूर्ण. असे दोन भाग करायचे, चमच्याने किंवा मग सुरीनं ही क्रीम आपण अशी काढून एका डिशमध्ये ठेवून घ्यायची आहे. अशीच आपण आता सर्व बिस्किटची क्रीम काढून घ्यायची. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. सर्व बिस्किटची आपण क्रीम काढून घेतली आहे, तुकडे करून घ्यायचे. तर आता हे तुकडे केलेले बिस्किट एका मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे मिक्सरवरती आपण बारीक करून घेतले, त्याच प्लेटमध्ये आपण हे काढून घेत आहोत. मध्ये अगदी थोडंसं आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे, एकदम जास्त दूध नाही टाकायचं, अगदी थोडं थोडं टाकून हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण मिक्स करू शकता. हे फक्त मी ओरिओपासूनच बनवते आहे. आता हे छान याचा घट्ट गोळा तयार करून घेऊया. थोडं थोडं दूध वापरायचं यामध्ये टाकून. तर हे बिस्किटच्या साहायचा जे काढून घेतलं होतं त्याचा आपण घट्ट गोळा तयार करून घेतला आहे. हे जे ओरिओचं काढून घेतलेलं क्रीम आहे हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. याला दूध वगैरे नाही वापरायचं, डायरेक्ट असंच थोडंसं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पण तुम्ही आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स मनुके किंवा मग काजू बदामचे पण काप तुम्ही टाकू शकता. याचं आपण स्टफिंग बनवणार आहोत त्या मोदकामध्ये. आता हे छान एकजीव झालेलं आहे. हे ओरिओचं बिस्किटचं हे सारण आणि हे आतल्या क्रीमचं सारण तयार करून घेतलेलं आहे. एक मोदकचा साचा घ्यायचा, याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आतल्या साईडनं. आता हे जे ओरिओचं सारण आहे हे यामध्ये पातळ असं स्टफ करून घ्यायचं आहे. जाड भरायचं नाही, एकदम पातळ असं भरून घ्यायचं. यामध्ये पूर्ण दाबून प्रेस करायचं, म्हणजे मोदकाला छान कळ्या पण दिसतात आणि होतो पण छान मोदक. अगदी कडेपर्यंत ह्या साच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि इथे असं खोल खड्डा करायचा. एक्स्ट्राचं जे वरती येतं ते आपण साईडचं काढून घ्यायचं आहे. हे जे भरलेलं कोटिंग आहे व्यवस्थित पातळ असं भरून घेतलं आहे. आता दुसरी साईडनं पण आपण तसंच भरून घ्यायचं आहे. अगदी टोकापासून भरलं गेलं पाहिजे, म्हणजे मोदकाला आकार पण छान येतो. हे आपण दोन्ही साच्यामध्ये स्टफ करून घेतले. हे जे आपण ओरिओ क्रीमचं सारण बनवले हे यामध्ये प्रेस करून घ्यायचं. साईडनं आपण हे प्रेस करून घेतोय. थोडं थोडं सारण भरायचं.
आता यामध्ये एक बदाम असतो, त्याचे मी दोन काप करून घेतले. तुम्ही काजू पण ठेवू शकता किंवा मग मनुके पण ठेवू शकता. हे प्रेस करून घ्यायचे, दोन्ही साईडनं दोन आपण ठेवून घेणार आहोत. आणि आता हा मोदक पॅक करून घ्यायचा आहे. खालच्या साईडनं व्यवस्थित स्टफ करायचा आहे. थोडंसं हे जे ओरिओचं सारण आहे ते वरती वापरायचं त्याला, म्हणजे व्यवस्थित पॅक होतो. व्यवस्थित पॅक करून घेतले. आता हा मोदकाचा साचा ओपन करून घ्यायचा आहे आणि मोदक अलगद असा काढून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी छान मोदक तयार होतात. आता असेच आपण बाकीचे पण मोदक तयार करून घेऊया. तुम्हाला जर छोटे मोदक हवे असतील तर छोट्या साच्यामध्ये पण तुम्ही मोदक तयार करू शकता. तयार आहेत पाच मिनिटात ओरिओ मोदक, अगदी झटपट तयार होतात.
उत्सव स्पेशल सर्व रेसिपी तयार आहेत. ओरिओ मोदक, अभिषेक आणि नैवेद्यासाठी लागणारं पंचामृत, तसेच सर्वांच्या आवडीचे अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होणारे रसमलाई मोदक, इन्स्टंट फुटाण्या डाळीचे मोदक आहेत. हे अगदी झटपट तयार होतात. यातल्या सर्व रेसिपी अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होणारे आहेत. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.